आणि अशा निसर्गाच्या देण असलेल्या सडावाघापूर या ठिकाणी मैदानाचं आयोजन नियोजन केलं. आयोजक नौके होते, परंतु बैलगाडी मालकाने चांगला प्रतिसाद दिला आणि त्यामुळं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा फायनल सूर्याच्या साक्षीनं 5:15 वाजता बरोबर संपन्न झाला. आजच्या या मैदानासाठी जवळजवळ 300 बैलगाडी मालकाने अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. पालकमंत्री केसरी माननीय शंभूराज देसाई साहेब यांच्या उपस्थितीत सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी निकेतन सेठ साळुंके जीवन ड्रायव्हर निनाम नागठाणे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला जीवन ड्रायव्हर नाम निनामकरांचा या ठिकाणी पक्षा पाहिला आणि त्यांच्या बाजूला या ठिकाणी उजवीला पाहिला महेश शिंदे दादा कालगाव, शरद झुगे कोलीकोपर यांचा या ठिकाणी शंकर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पक्ष आणि शंकरची गाडी सुंदर गाडी आणली प्रणव चंद्रेकरांनी. त्याच्या मैदानात या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
पालकमंत्री केसरी मैदानातील 7 नंबरचा मानकरी 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न हर्षराज भोसले वाघेरी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला श्री खंडोबा प्रसन्न हर्षराज भोसले वाघेरी वाघेरीकरांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला जावेद मुल्ला तांबळे तांबळेकरांचा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली, सर्जाची गाडी अक्कून ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
पालकमंत्री केसरी मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6वा नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अद्विका धीरज पवार मल्हारपेठ शंभू रायडर वहागाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला पियुआशी जेठ पाटील टोंडरे पनवेल, गणेश डिंबळे खेड शिवापूर, अमित पाटील सुपणे आणि या ठिकाणी शंभूडावर वाघाव यांची टिटवी पाहिली आणि त्यांच्या डोला उजवीला पाहिला रिया जयेश पाटील सोनारपाडा 50-50, साहिल विजय पाटील इंजिनियर राहुल साळुंके पेठनाका आणि समीर भैया इस्लामपूर याचा या ठिकाणी पाकऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, टिटवी आणि पाकऱ्याची गाडी सुंदर गाडी पळवली भैयावर बांबवडेकरांनी वाटेगावकरांनी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान पटकवला. पालकमंत्री केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला आई तुळजाभवानी प्रसन्न कुमार जयस अभिजित भैया पवार फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाहिला आणि त्यांच्या जुला या ठिकाणी तैमान ग्रुप साखरवाडी याचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सर्जानी बावऱ्याची गाडी, सुंदर गाडी आणि चोळाडावर माळशिरसकराने त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 4 नंबरचा मान भटकवला. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ पावनाई तामणे पाठण या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी श्रीनाथ पवनाई प्रसन्न तामकडे पाटण यांचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्यांच्या जुला या ठिकाणी शाळगावकरांची बुलेट पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली, शिवानी बुलेटची गाडी, सुंदर गाडी आणि विकाटावर कामतीकरांनी त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
पालकमंत्री केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी. तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी P3 live Pawan Yadav Yerawale या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, पित्रीला पवन यादव येरवळे यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली, 32 शिराळकरांचा कारगिल आणि त्यांच्या जोडला गजा. सुंदर अशी गाडी पाहिली, बारीक ड्रायव्हर सुरुलकरांनी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. 2 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगी पुणे यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी शिरोळेकरांचा संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी परत एकदा त्यानं सिद्ध करून दाखवलं, मी अजून थांबलो नाही आणि थांबणाऱ्यातला मी नाही. 1 नंबरचा मानकरी ठरला. आता आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब रसाना मोहित धुमाळ सुसगाव अजित शेठ जगताप कारोंडे आणि अमर शेठ जगताप कारोंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ गणत वरचवले आणि अर्णव साळुंके सुसगाव याचा या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला अजित जगताप कारुंडे, अमर जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या. सुंदर अशी गाडी पाहिली, बकासूर आणि चिकाची गाडी, सुंदर गाडी पडली या ठिकाणी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गरकरांनी त्याच्या मैदानातील पालकमंत्री केसरी 1 नंबरचे मानकरी ठरले.
उपस्थित सर्व बैलगाडी मालक, चालक आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा या मैदानाचे आयोजक माननीय श्री यशराजदादा देसाई समर्थक MS group सडावाघापूर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपलं या ठिकाणी मनस्वी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
आणि जे नाचले त्याने आपल्या मौल्यवान वस्तू चेक.